Hello everyone, welcome to my channel Study with Shraddha. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक काना व एक मात्रा असलेले शब्द. तर चला, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. गोठ, गोड, गोरा, खोटा, झोळी, कोळी, कोट, छोटा, चोळी, चोर, घोडा, थोडा, डोळा, टोपी, झोका, झोप, चोर, पोथी, पोपट, नको, ओवी, दोर, लोभी, लोक, मोठा, बोका, बोरे, फोटो, बोट, होय, सोटा, सोने, शोभा, गोफन, गोपाळ, गोसावी, खोकला, कोळसा, कोयना, आजोबा, तोरण, टोपली, झोपाळा, झोपडी, बोकड, बायको, फोडणी, मोडणी, जोडणी, पोशाख, पोलीस, नोकर, भोपळा, बोबडा, भोवरा, आगबोट, हातोडा, सोनार, सोबती, वाटोळा, लोहार, लोकर, लोलक, बरोबर, खोडकर, मनोहर. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. Thank you.